काय झालं होतं?
आम्ही ट्रेन आलो होतो स्टेशनला 5:15ची ट्रेन होती, 20ला आली ती गाडी, नंतर मध्ये बंद पडली. आतमध्ये यांचं काही नियोजन नाही, कसं ते करायचं, आपत्कालीन काय करायचं ते काही नव्हतं. आम्हाला खूप त्रास झाला. वेळ आता इथे आतमध्ये आल्याच्यानंतर फायर ब्रिगेड वगैरे आली, त्यांनी आम्हाला सुखरूपपणे बाहेर काढलं. आम्ही सगळ्या फायर ब्रिगेडचा आम्ही आभार आहे.
कोणाला काही इजा झाली, काही मार लागली काही?
नाही, इजा वगैरे कोणाला नाही पण झाली, आतून फक्त थोडंसं त्रास व्हायला लागला.
आतमध्ये व्हेंटिलेशनला काही प्रॉब्लेम नव्हती. आतमध्ये व्हेंटिलेशनसाठी काहीच तिकडे उपाययोजना नाही आहे. एक्झिट डोअर नाही आहे. एमर्जन्सी एक्झिट डोअर जो पाहिजे तो नाही आहे. त्याच्यामुळे बाहेर लोकांना रिव्ह्यू करायला भरपूर त्रास झाला.
किती वेळ आतमध्ये होता तुम्ही लोक?
जवळजवळ 1.5 तास तरी कारण 5:35ची मी वडाळ्यावरनं ट्रेन पकडली. आज इथे आता वाजले जवळजवळ 7:30 होऊन गेले. म्हणजे 2 तास आम्ही ट्रेनमध्ये तिकडनं इकडे यायला हल्ली 15 ते 20 मिनिटाचा वेळ आहे.
तुम्ही हिंदीत बोलू शकता का?
हिंदी में अंदर कौन कौन सा भी एग्जिट, इमरजेंसी एग्जिट उधर नहीं है. एग्जॉर्शन के लिए कोई भी उपाय योजना नहीं है. अंदर एसी बंद हुआ तो एग्जॉर्शन हो जाता है.
प्रॉब्लम हुआ था?
नहीं, चल के अच्छी आई, यहीं पे आके अटक गई.
कुछ ऐसा हुआ क्या, कुछ इलेक्ट्रिक?
नहीं, कुछ नहीं.
शॉर्ट सर्किट वगैरह?
नहीं, कुछ नहीं.
अंदर किसी और को कुछ जो बेहोश हुआ है, ऐसा कुछ हुआ है?
नहीं, कुछ भी नहीं ऐसा.
कितने लोग रहेंगे अंदर, कुछ अंदाज बता सकते हैं?
अभी मैं कैसा बताऊँ, आप ही तो देख रहे हो इतना.
आप कहाँ पे रहते हो और कहाँ से आपने मोनोरेल पकड़ी थी?
इधर ही रहती हूँ, मुकुल नगर.
कहाँ से मोनोरेल पकड़ी थी आपने?
मैं कहाँ से, वडाला डिपो से.
कितने घंटे मोनोरेल बंद पड़ी थी?
आधा पौना घंटा कुछ ऐसा था.
नक्कीच हे काही प्रवासी आहेत जे सुखरूपपणे त्यांना रेस्क्यू केलं गेलेलं आहे आणि अद्यापही अनेक प्रवासी जे आहेत ते मोठ्या संख्येने मोनोरेलमध्ये अडकलेले आहेत. त्यांना देखील बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.